तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम आणि मी आलेलो आहे सध्या एका आपल्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये, जिथं आपण कन्सल्टिंग करतोय आणि हा प्लॉट आहे टोटली 1 एकराचा. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की मी गेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं शेतकऱ्यांना की एकरी आपण 15 ते 16 लाखाचं उत्पादन कशा पद्धतीने घेऊ शकतोय. तर ते व्हिडिओचं आज ह्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर माहिती सांगणार आहे तुम्हाला की 15 ते 16 लाखाचं उत्पादन कशा पद्धतीने येऊ शकतं. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले असेच माहितीशीर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पद्धतीचं शिमला मिरची असो तसेच इतर पिकांचं कोणत्याही पद्धतीचं ऑनलाईन शेड्यूल जर तुम्हाला हवं असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअपला हाय करा आणि ऑनलाईन शेड्यूल पाहिजे अशा पद्धतीचा मेसेज करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला शेड्यूल अवेलेबल करून देऊ. तर चला शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओ पुढे सुरू करूया. तर कशा पद्धतीनं 15 लाख ते 17 लाखापर्यंत आपलं उत्पादन एकरी कशा पद्धतीने जाऊ शकतं हा व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, मार्केट हे आपल्या हातातलं नसतं, परंतु तरीसुद्धा मार्केटचे दर जास्तीत जास्त 20 रुपयाने जरी सापडला आपल्याला तरीसुद्धा आपण तेवढे पैसे करू शकतो. म्हणजे शेतकरी मित्रांनो, पहिलं टार्गेट म्हणजे आपलं टार्गेट असलं पाहिजे उत्पादन जास्त काढणं. मार्केट तुमच्याही हातात नाही आणि माझ्याही हातात नाही, परंतु उत्पादन काढणं हे आपल्या हातात असतं. तर शेतकरी मित्रांनो, एकरी ॲव्हरेज किती निघू शकतं मिरचीचं? तर मित्रांनो, एकरी एका एका तोड्याला आपण काढू शकतो 7 ते 8 टनापर्यंत मिरची निघू शकते आणि तेवढी मिरची निघली तर अशा पद्धतीचं चांगलं 10 जरी तोडे आपल्याला सापडले तरी याच्यामध्ये टोटली आपल्याला 80 टनापर्यंत माल निघतो. आणि जर 80 टन माल निघाला आणि 80 टनाला जर तुम्हाला 20 रुपयाने जरी रेट सापडला, 20 रुपये किलोने, तरीसुद्धा तुमचे चांगल्या पद्धतीचे पैसे होऊन जातात. तरी 16 लाखाच्या आसपास तुमचं बजेट टोटली होऊन जातं. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढीच माहिती सांगितली, कारण कशा पद्धतीनं की पुढं बाबा उत्पादन कशा पद्धतीनं तुम्ही वाढवू शकताय, जेणेकरून मिरचीचा तुम्हाला एक अंदाज लागला की एकरी आपण किती माल काढला पाहिजे. तर तुम्हाला सांगतो, स्टार्टिंगपासून जर शेड्यूल आणि चांगल्या पद्धतीचं एकदम व्यवस्थित आपण नियोजन पद्धतीनं चाललो तर अशा पद्धतीचा माल निघायला काहीच अडचण नाही. आणि सध्या मी ज्या प्लॉट शिनीवर काम करतोय त्या प्लॉट शिनीवर सध्या आपण अशा पद्धतीचं पूर्ण ॲव्हरेज सध्या काढतोय आणि बरेच प्लॉट आहेत आपले, छोटे छोटे प्लॉट आहेत, 10-10 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये सुद्धा आपण 2 ते 2.5 टनाचा माल काढलेला आहे. तर हा 1 एकराचा प्लॉट आहे, याच्यामध्ये अजून तोडा झालेला नाही, परंतु याचं तोडा झाल्यानंतर मी याच्यावरही एक चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकेन, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल की किती तोडा निघाला आणि कशा पद्धतीचा निघाला. तर तुमचं 8 टन माल निघण्यासाठी प्लॉट कशा पद्धतीचा हवा आहे, टोटली तुमचा 8 टन माल निघण्यासाठी प्लॉट कशा पद्धतीचा हवा आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे तुमचा प्लॉट असावा नेट हाऊसमध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे नियोजन चांगल्या पद्धतीचं पाहिजे स्टार्टिंगपासून आणि झाडं निरोगी एकदम व्यवस्थित ठेवले पाहिजे, स्प्रे टाईम टू टाईम झाले पाहिजे आणि ड्रिपद्वारे जे आपण मटेरियल वगैरे सोडतो खालून तेही टाईम टू टाईम झालं पाहिजे, ज्या माध्यमातून आपला माल खूप चांगल्या पद्धतीने निघेल. तर हा एक प्लॉट आहे, तो प्लॉट मी तुम्हाला दाखवतो, याच्यामध्ये माल सेटिंग कशा पद्धतीचे आहे. आणि या प्लॉटमध्ये 100% आता पहिला तोडा कमी निघेल, दुसराही कमी निघेल, परंतु तिसऱ्या तोड्यापासून ॲव्हरेज खूप चांगलं वाढेल आणि पाचव्या सहाव्या तोड्यापर्यंत या प्लॉटला कमीत कमी 8-9 टनापर्यंत माल जाऊ शकतो. अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. तर चला मी तुम्हाला आज प्लॉट दाखवतो आणि अशा पद्धतीची माहिती आपल्या चॅनलवरती सर्व प्रकारच्या व्हिडिओमध्ये मिळते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून एकदा चेक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला मी तुम्हाला हा प्लॉट दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट आहे टोटली 1 एकराचा आणि या प्लॉटमध्ये नियोजन तुम्ही बघू शकताय. हे नेट हाऊस आहे, 50% मधलं नेट वापरलेलं आहे वरती आणि याच्यामध्ये बांधणी वगैरे झालेली आहे. सध्या एक दोरीची बांधणी झालेली आहे आणि या प्लॉटचा अजून कोणत्याही पद्धतीचा तोडा नाही. तरीसुद्धा मी तुम्हाला याची जर माल सेटिंग दाखवायची झाली तर हे बघू शकताय तुम्ही, ह्या झाडामध्ये माल कशा पद्धतीचा माल लागलेला आहे. जर अशा पद्धतीचा माल असेल प्रत्येक झाडामध्ये तर आपल्याला ॲव्हरेज चांगलं पडायला काहीच अडचण नाही. तर इथे प्रत्येक झाडामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं माल सेटिंग झालेलं आहे. तुम्हाला मी हे बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीची झाडं आणि हे अशा पद्धतीचा झाडांमध्ये सेट झालेला माल, याच्यामध्ये खूपच चांगल्या पद्धतीचं ॲव्हरेज आपल्याला बघायला भेटतं. तर हा प्लॉट साधारण मित्रांनो आता कमीत कमी 55 दिवसाचा आहे फक्त आणि 55 दिवसामध्ये या झाडांची ग्रोथ आणि या झाडांना माल सेटिंग हे खूप चांगल्या पद्धतीचे झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट तुम्ही बघितला. या प्लॉटमध्ये साधारण मी तुम्हाला सांगितलं की कशा पद्धतीनं माल सेटिंग आहे आणि अशा पद्धतीचे माल सेटिंग असेल तर ॲव्हरेज 8 टन पडायला काहीच अडचण नाही आणि 80 टन माल निघायला कोणत्याही पद्धतीची समस्या येणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच जर तुम्हाला कोणत्या पद्धतीचा वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ हवे असतील, कोणत्याही वेगळ्या पिकावरती तुम्हाला जर काही माहिती हवी असेल तरीही कमेंटमध्ये सांगा आणि जर माझ्याकडून काही चुकत असेल तरीही तुम्ही सांगू शकता. कारण मित्रांनो मी कन्सल्टिंगमध्ये खूप दिवसापासून आहे, परंतु ऑनलाईन व्हिडिओच्या माध्यमातून आता मार्गदर्शन सुरू केलं आहे आपण. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट तुमचा भेटेल, जेणेकरून आपण असंच पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या शेतकऱ्यांना पूर्णपणे टोटली माहिती देत राहू. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन माहितीशीर व्हिडिओसोबत. तर धन्यवाद.